पुन्हा एकदा स्वागत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे मी नाराज नाही असं म्हणतायत पंकजा मुंडे. आताची सगळ्यात मोठी बातमी, मराठा आरक्षणाबाबत पंकजा यांचं मोठं वक्तव्य आलेलं आहे. मराठा आरक्षणावरून मी नाराज नाही. मगाशी बैठकीतनं पंकजा मुंडे नाराज होऊन निघाले अशी बातमी आलेली होती, मात्र आता उपसमितीची मी सदस्य नाही, मी नाराज नाही असं म्हणतायत. उपसमितीच्या बैठकीला मी गेलेली नाही, पंकजा मुंडे यांनी तसं स्पष्ट केलंय.
मराठा समाजाचं जे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन झालं आणि ते परळी मैदानात इथे झालं, तेव्हा मराठा समाजाला सामोरं जाऊन त्यांना तिथे मी शब्द दिला की आम्ही सर्व जण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊ नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. उलट मराठा समाजाचं जे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन झालं आणि ते परळी मैदानात इथे झालं, तेव्हा मराठा समाजाला सामोरं जाऊन त्यांना तिथे मी शब्द दिला की आम्ही सर्व जण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊ नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. उलट मराठा समाजाचं जे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन झालं आणि ते परळी मैदानात इथे झालं, तेव्हा मराठा समाजाला सामोरं जाऊन त्यांना तिथे मी शब्द दिला की
आणि आपण बघतोय काय नेमकं वक्तव्य केलेलं आहे पंकजा मुंडे यांनी. कुणबी समाजाला वगळून आरक्षण द्या असं त्या म्हणतायत, मात्र मी नाराज नाही असं देखील पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि पंकजा मुंडे यांनी आणखी काय काय म्हटलेलं आहे ऐकूयात पुन्हा एकदा.
सन्माननीय मंत्री गिरीश महाजन आहेत आणि अनेक काम करणारे आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वांचं हेच मत आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं पाहिजे आणि मुख्यमंत्री स्वतः सुद्धा त्याच मताचे आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे ते योग्य आणि अत्यंत प्रभावी निर्णय किंवा अनेक लीडर आहेत माझ्याबरोबर सन्माननीय मंत्री गिरीश महाजन आहेत आणि अनेक काम करणारे आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वांचं हेच मत आहे की मराठा समाजाला.